ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या Trending ज्ञान या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत हरितालिका व्रताची पूजा कशी केली जाते. हरितालिकाचे व्रत, पूजा विधी, उपवास, पारणे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. हे व्रत कसे करावे, कोणी करावे, कोणते नियम आहेत, हे सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्रताला सुरू करण्याच्या आधी तुम्ही आप जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. हरितालिका व्रत हे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीयेला केलं जातं. त्याला हरितालिका व्रत असं म्हटतात. या दिवशी महिला मुली हे व्रत करतात. त्या दिवशी सकाळ सकाळी लवकर उठून स्नान करावे, सर्व देवांची पूजा करावी. नंतर एका पाटावर किंवा चौरंगावर आंब्याचा केळीचा मंडप लावा, खांब लावावे, त्यावर शिवलिंग स्थापावे, बाजूला पार्वती व सखी स्थापावे, उजव्या बाजूला चिमूटभर तांदूळ ठेवावे, त्यावर गणपती रूपात सुपारी ठेवावी स्थापावे. पूजेला खारीक, वाटी, सुपारी, नाणे मांडावे. पाच प्रकारची फळं मांडावी. पाच प्रकारच्या झाडांची पिकलेली पानं मांडावी. सर्वप्रथम आसनावर मांडी घालून बसावे. नमस्कार करून पूजेला सुरुवात करावी. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यावे. अक्षदा वाहून घ्यावा. चंदन भस्म उगाळून शिवलिंगाला लावावे. नमस्कार करावा. सर्वप्रथम गणपतीची पूजा करावी. गुलाल वाहावा, दुर्वा वाहाव्या, फुल वाहून नमस्कार करावा. नंतर शिवलिंगाची पूजा करावी. मनोभावे पूजा करायला सुरुवात करावी. मुखाने मुखाने ओम नमः शिवाय म्हणत जप करत राहायचं आहे. अक्षदा, पाणी, ताट, पळी, दिवा, चंदन, भस्म, चंदन कापूर, विड्याची पाने, आंब्याची पाने, खडीसाखर, उदबत्ती, तुपाच्या वाती, पंचामृत, वस्त्र, फणी, तेल, काजळ, आरसा घ्यावा. फुले, दुर्वा, तुळशीपत्र, जितकी शक्य असेल तितकी झाडांची पाने. पूजा झाल्यावर पूजा झाल्यावर धूप लावावा, दिवा लावून घ्यावा. मग पत्री व्हावी, बेलपत्र, आघाडीची फुलं, दुर्वा, चाफा, बोर, रुई, तुळशीपत्र, आंबा, पेरू, धतुरा व्हावे. देठ देवाच्या दिशेने असावे. हे सर्व वाहून झाल्यावर मनोभावे नमस्कार करावा. हे व्रत इच्छित वर मिळावा यासाठी केले जाते. तर सुवासिनी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात. दिवसभर उपवास करावा. या उपवासाला फराळ करू नये. शक्य नसेल तर एखादे फळ खाऊन उपवास करावा. दिवसभर नामस्मरण करावे. सायंकाळी हरितालिकेची कहाणी ऐकावी, आरती करावी, दिवा लावून नमस्कार करावा. खडी साखरेचा प्रसाद ठेवावा. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून शिवलिंग पाण्यात विसर्जित करावे. व्रताचे नियम: फराळ खाऊ नये, आगीवर बनवलेले खाऊ नये, फलाहार करता येऊ शकतो, दिवसा झोपू नये. मनोभावे केलेले व्रत तुम्हाला इच्छित फलप्राप्त करून देते असे हे हरतालिकेचे व्रत आहे. तुम्ही सर्वजण हे व्रत जरूर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.